नमस्कार मित्रांनो, लवकरच राष्ट्रीय विज्ञान दिन येत आहे. त्या अनुषंगाने मी आपल्यासाठी घेऊन आलोय एक सोपी अशी प्रश्नमंजुषा. मित्रांनो, ही प्रश्नमंजुषा दोन भागात असणार आहे. पहिल्या भागात विज्ञान दिवस ज्या निमित्ताने साजरा केला जातो त्या निमित्तावर आधारित काही प्रश्न असणार आहेत आणि दुसऱ्या भागात विज्ञानावर आधारलेले काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न मी विचारणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, राष्ट्रीय विज्ञान दिन दरवर्षी 28 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या वैज्ञानिकाच्या कार्याच्या सन्मानार्थ साजरा केला जातो? मित्रांनो, राष्ट्रीय विज्ञान दिन प्रसिद्ध वैज्ञानिक चंद्रशेखर व्यंकटरामन म्हणजेच CV Raman यांच्या कार्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिनाची घोषणा भारत सरकारने कोणत्या वर्षी केली होती? मित्रांनो, भारत सरकारने 1986मध्ये 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून घोषित केला होता. पहिला राष्ट्रीय विज्ञान दिन 28 फेब्रुवारी 1987 रोजी साजरा करण्यात आला होता. चंद्रशेखर व्यंकटरमन यांनी कोणता वैज्ञानिक शोध लावला? मित्रांनो, CV Raman यांनी रामन इफेक्टचा शोध 28 फेब्रुवारी रोजी लावला. या शोधाच्या सन्मानार्थच 28 फेब्रुवारीला दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. चंद्रशेखर व्यंकटरमन यांना नोबेल पारितोषिक कधी मिळाले? मित्रांनो, 28 फेब्रुवारी 1928 रोजी लावलेल्या रामन इफेक्टच्या शोधासाठी CV Raman यांना 1930 साली नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले होते. चंद्रशेखर व्यंकटरमन यांना कोणत्या मोठ्या भारतीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले?
मित्रांनो, CV Raman यांना 1954मध्ये भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देऊन सन्मानित केले होते. रामन इफेक्ट कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? मित्रांनो, रामन इफेक्ट मुख्यत्वे भौतिकशास्त्रातील शोध आहे, परंतु जीवशास्त्र, रसायनशास्त्र यातसुद्धा त्याचे अनेक उपयोग आहेत. रामन इफेक्ट कशाच्या वैशिष्ट्यावर आधारित आहे? मित्रांनो, रामन इफेक्ट प्रकाशाचे प्रकीर्णन म्हणजेच स्कॅटरिंग यावर आधारित आहे. रामन इफेक्टचा शोध लावण्यासाठी कोणते उपकरण वापरण्यात आले होते? मित्रांनो, स्पेक्ट्रोस्कोप हे असे उपकरण आहे जे प्रकाशाला त्याच्या घटक रंगांमध्ये किंवा स्पेक्ट्रममध्ये वेगळे करते. हेच उपकरण रामन यांनी वापरले होते. चंद्रशेखर व्यंकटरमन यांनी त्यांच्या संशोधनासाठी कोणता प्रकाश स्रोत वापरला? मित्रांनो, CV Raman यांनी त्यांच्या संशोधनासाठी प्रकाश स्रोत म्हणून सूर्यप्रकाशाचा वापर केला होता. राष्ट्रीय विज्ञान दिनाचा मुख्य उद्देश काय आहे? विज्ञानविषयक जनजागृती करणे हा राष्ट्रीय विज्ञान दिनाचा मुख्य उद्देश आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त कोणत्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते? राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त अर्थातच विविध वैज्ञानिक उपक्रम राबवले जातात. मित्रांनो, या 12 प्रश्नांपैकी तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली कॉमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भाग 2 लवकरच येत आहे. चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.